श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
जेऊर-हंद्राळ रस्त्यावर अपघात, पंधरा शाळकरी मुली जखमी. रेल्वे पुलाच्या छतास वाहन धडकल्याने घटना. अक्कलकोट दिनांक सव्वीस, जेऊर ते हंद्राळ रस्त्यावर रेल्वे पुलाच्या छतास धडकल्याने मालवाहतूक वाहनाचा अपघात झाला. या वाहनातून प्रवास करणारे पंधरा शाळकरी मुली जखमी झाल्या. हा अपघात शनिवारी दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी झाला. विशेष म्हणजे शाळेच्या विद्यार्थ्यांना ने आण करण्याचा परवाना नसताना चालकाने ही वाहतूक केली. या वाहन चालकावर अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाहन चालक रवी राजकुमार पुराणिक, राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट हे मालवाहतूक करत होते. शाळकरी मुलींनाही आपल्या मोटारीतून घेऊन जात होते. जेऊर ते हंद्राळ जाणाऱ्या रोडवरून जाताना रेल्वे पुलाच्या छतास धडक बसून अपघात झाला. यामध्ये पंधरा शाळकरी विद्यार्थी जखमी झाले आहेत. यामध्ये अंजली मलिनाथ काटगाव वय तेरा, कावेरी मरेप्पा विजापुरे वय पंधरा, सुजाता हणमंत विजापुरे वय पंधरा, भाग्यश्री इरण्णा काटगाव वय पंधरा, सुषमा प्रकाश विजापुरे वय पंधरा, नागाई गणपती औटे वय बारा, संस्कृती सुरेश तुप्पद वय चौदा, स्वाती भीमाशंकर झळके वय तेरा, साक्षी भीमाशंकर झळके वय चौदा, अंबिका बिराप्पा पुजारी वय तेरा, श्रुती भीमाशंकर पुजारी वय चौदा, कावेरी बिरान्ना पुजारी वय चौदा, इरव्वा इरण्णा काटगाव वय पंधरा, ऐश्वर्या राम पुजारी वय पंधरा, मयुरी सिद्धाराम नागनसुरे वय पंधरा, सर्व राहणार हंद्राळ, तालुका अक्कलकोट अशी जखमी मुलींची नावे आहेत. रविकांत सिद्धरमय्या स्वामी वय एकोणचाळीस, राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला. जखमींना तात्काळ अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. गंभीर जखमी पाच मुलींना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास अक्कलकोट दक्षिण ठाण्याचे पोलीस नाईक बहिरगुंडे हे करत आहेत. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव सहाशे दहा छत्तीस पाचशे शहाण्णव.